S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण अहिल्यानगर कोतवाल भरतीसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत ते सगळे प्रश्न आपल्याला या ठिकाणी लिहून काढायचे आहेत पहा. आणि या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी पहा, जो काय व्हिडिओचा आपला टायटल आहे पहा कोतवाल भरती, त्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि खाली बघा आपण टेलिग्रामची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि या व्हिडिओची पी डी एफ त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. बघा पाचशे लाईक आले पाहिजेत, सगळ्यांनी लाईक करा मित्रांनो. लाईक केलं कळतं मी एवढी मेहनत घेतो, शंभर टक्के काम करते. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, विश्वप्रसिद्ध शनी शिंगणापूर मंदिर हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? चला द्या उत्तर पटकन, आपल्याला पाच सेकंद मिळतील. पहा, ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. जसं काय तुमच्या या ठिकाणी पूर्णपणे फायनलचे पेपर चालू आहे असंच तुम्ही समजून पेपर द्या. विश्वप्रसिद्ध शनी शिंगणापूर मंदिर हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन लक्षात ठेवा मित्रांनो, नेवासा तालुक्यामध्ये पाल, नेवासा तालुका. नाथ संप्रदायातील कानिफनाथांची मढी येथील समाधी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? चला द्या उत्तर, नाथ संप्रदायातील काफीनाथांची मढी येथील समाधी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मित्रांनो कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पाथर्डी तालुक्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. कुठं? पाथर्डी तालुका. प्रश्न क्रमांक चार आहे, अहिल्यानगर जिल्हा कोणत्या परिक्षेत्रामध्ये आहे? अहिल्यानगर जिल्हा कोणत्या परिक्षेत्रामध्ये आहे? चला द्या उत्तर, आपल्याला या ठिकाणी तीन सेकंद मिळतील. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नाशिक. लक्षात ठेवा मित्रांनो, नाशिक हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनामधून जो काही अहमदनगर जिल्हा आहे किंवा जो काही अहिल्यानगर जिल्हा आहे हा कोणत्या क्रमांकावरती पहा क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर मित्रांनो क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिल्या क्रमांकाचा जिल्हा बघा आपल्या या ठिकाणी अहिल्यानगर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे सहा नंबरचा प्रश्न पहा, अहिल्यानगर जिल्ह्याच्या कोणत्या शहरामध्ये विमानतळ आहे? चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. अहिल्यानगर जिल्ह्याच्या कोणत्या शहरामध्ये विमानतळ आहे? तर शिर्डी, ऑप्शन क्रमांक दोन शिर्डीमध्ये मित्रांनो या ठिकाणी आपल्याला विमानतळ पाहायला मिळत आहे. प्रश्न क्रमांक सात आहे पहा, सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे कोणत्या गावचे राहणारे आहेत? सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे कोणत्या गावातले आहेत? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राळेगण सिद्धी मित्रांनो हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. माळढोक काय आहे? तर मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक आठ आहे, माळढोक काय आहे? तर मित्रांनो माळढोक काय पहा या ठिकाणी पक्षी अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं गाव कोणतं आहे? चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं गाव कोणतं आहे? तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक चार चोंडी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा.
प्रश्न क्रमांक दहा आहे, खालीलपैकी कोण अहमदनगरची प्रसिद्ध राजकारणी होती? पहा कोण होती अहमदनगर म्हणजे अहिल्यानगरची प्रसिद्ध राजकारणी कोण होती? तर चांदबीबी. बघा आपल्याला या ठिकाणी चांदबीबीचा महाल सुद्धा पाहायला भेटतोय. चांदबीबी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा
कोतवाल भरतीसाठी जे काय अहिल्यानगरमध्ये जागा सुटलेल्या आहेत पहा, गावातल्या गावात आपल्याला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झाली पहा. आणि मित्रांनो फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला आपण या ठिकाणी दहा हजार प्रश्न देणार आहेत. आपल्याला काय करायचं आहे बघा, जी काही संधी त्याचं सोनं करायचं आहे पहा. पंधरा हजार रुपये या ठिकाणी मानधन असणार आहे. आणि सोनं आपल्याला कसं करायचं आहे, कारण की गावातल्या गावात फॉर्म असणार आहे, आपल्याला माहिती आहे कोणाचा किती अभ्यास आहे. गपचीप अभ्यास चालू करायचा आहे, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची पहा, उठायचंच नाही. मी जे काय प्रश्न देणार आहे ते वाचायचे आहेत आपल्याला पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी देणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिला आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे नव्याण्णव रुपये आपल्याला सेंड करायचे आहेत. आणि त्याच नंबरला बघा त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा, म्हणजे मी पेमेंट केलं म्हणून व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला हा नंबर आहे. आणि स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच प्रश्न येणार आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. वेळ वाया घालवू नका, कारण की बाहेर जर पाहिलं भरपूर कॉम्पिटिशन आहे पहा. आणि नोकरीला किती महत्त्व आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा. गावातल्या गावात नोकरी म्हणलं आपल्याला थोडीफार या ठिकाणी पहा जवळच्या जवळ नोकरी असणार आहे. आणि लवकरात लवकर बघा आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो, कारण की पहा जे काही दिवस बाकी आहेत पहा ते दिवस पूर्ण अभ्यासामध्ये घालायचे आहेत पहा. तुम्ही जर या ठिकाणी थोड्या थोड्या पी डी एफ रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आत्ता अभ्यासाला टाईम आहे, आत्ता नोट्स घेतल्या तर लगेच वाचून होतील. तुम्ही जर नोट्स बघा या ठिकाणी पेपरच्या आदल्या दिवशी घेत असाल तर भरपूर मोठी चूक करत आहात. टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही, आपल्याला आत्ताच अभ्यासावर लागणार लागावं लागणार आहे, कारण की एकदा अभ्यास आपला कंप्लीट झाला की आपण या ठिकाणी लढण्यासाठी तयार होऊ. फक्त पन्नास प्रश्न पेपरला असणार आहेत मित्रांनो आणि आपल्याला त्याला शंभर मार्क आहेत पहा. आणि खूप चांगली संधी पहा, ज्याला मार्क जास्त त्याच्या या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे आणि त्या दिशेनेच आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो आलेली संधी आपल्याला सोडायची नाही पहा, जबरदस्त अभ्यास करायचा आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कष्ट घ्यायचे आहेत पहा. एकदा नोकरी लागली का विषय संपला. तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावामध्ये किती जागा आलेल्या आहेत आणि कोणी कोणी फॉर्म भरले तुम्हाला समजणारच आहे पहा. त्यानुसार बघा गपचीप अभ्यास करायचा आहे आणि लगेच आपल्याला तयारी लागायचं आहे. लगेच फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच या ठिकाणी एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा पहा. आणि मित्रांनो याचा स्क्रीनशॉट लगेच या ठिकाणी या नंबरला पाठवा, मी तुम्हाला त्वरित देणार आणि लगेच अभ्यासाला लागा, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली आहे गावातल्या गावामध्ये.
पुढचा प्रश्न मित्रांनो, बटाटा चिप्स हवाबंद पाकिटात कोणता वायू या ठिकाणी वापरला जातो? तर नायट्रोजन हा वायू मित्रांनो या ठिकाणी वापरला जातो. किडनी खालीलपैकी कशाचं गाळण करत नाही? किडनी कशाचं गाळण करत नाही? तर युरिक ॲसिडचं मित्रांनो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आहे मित्रांनो, डॅप्सॉन काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, डॅप्सॉन हे कोणत्या रोगावरील औषध आहे पहा. या ठिकाणी शब्द आहे डॅप्सॉन, तर कुष्ठ रोगावरील औषध कोणतं आहे? डॅप्सॉन आहे पहा. स्वतंत्र भारताचे पहिले उद्योगमंत्री कोण होते पहा. पहिले उद्योगमंत्री विचारलेत तर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी होते पहिले उद्योगमंत्री. प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी कोण जिल्हा परिषदचे स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? कोण असतात मित्रांनो? तर विषय समितीचे सभा विषय समितीचे सभापती या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब लोकांना राहणे बंधनकारक असतं पहा. तर कोतवाल बघा, कोतवालाला गावात राहणं, बघा कोतवालांना गावात राहणं काय असतं? बंधनकारक असतं. कोणाला? कोतवालला. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यातील काय प्रश्न आहे पहा, राज्यातील तर बघा कोणत्या देशाच्या मदतीने जायकवाडी प्रकल्प तयार करण्यात आला? कोणत्या देशाच्या मदतीने आला? तर जपान मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. कोणता देश आहे? जपानच्या मदतीने. नेक्स्ट पहा, नेक्स्ट पहा, बुद्ध इंटरनॅशनल सर्किट फॉर्म्युला एक खेळाच्या उपयोगासाठी तयार केलेले ट्रॅक कोणत्या शहरामध्ये आहेत? तर नोएडा शहरामध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. दुधाची शुद्धता मोजण्यासाठी कोणत्या उपकरणाचा या ठिकाणी उपयोग केला जातो? तर लॅक्टोमीटर, ऑप्शन क्रमांक एक लॅक्टोमीटर हे दुधाची शुद्धता मोजण्यासाठी वापरलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणतं एक कार्य रिझर्व्ह बँकेचं नाही ते आपल्याला ओळखायचं आहे पहा. तर बघा या ठिकाणी उत्तर याचं पतनिर्मिती हे कार्य रिझर्व्ह बँकेचं नाही बघा. त्याच्यानंतर पतनिरीक्षण, बँकेची बँक आणि सरकारची बँक हे सगळे कार्य कोणाचे आहेत म्हणजे रिझर्व्ह बँकेचे आहेत पहा. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक कोण आहेत? तर बघा काशीराम याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा काशीराम. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक कोण आहेत? तर काशीराम आहेत. नेक्स्ट बघा, प्रभाकर साप्ताहिकामधून गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या नावाने लिखाण केलं? प्रभाकर साप्ताहिकामधून गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या नावाने लिखाण केलं? तो ऑप्शन क्रमांक तीन लोकहितवादी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कोणत्या युद्धानंतर अशोकाने युद्धाचा त्याग करून अहिंसेचा मार्ग अंकिरला? तर ऑप्शन क्रमांक चार कलिंग युद्ध होतं मित्रांनो. कोणतं? कलिंग युद्ध. सम्राट अकबर कोणाचा पुत्र होता? सम्राट अकबर कोणाचा पुत्र होता? तर हुमायूचा पुत्र होता मित्रांनो. महादेव डोंगर रांगामुळे टिंबटिंब या नद्यांची खोरे वेगळी झाली आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक भीमा आणि कृष्णा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट पहा, थंड आणि आर्द्र हवामान महाराष्ट्रातील कोणत्या प्राकृतिक विभागामध्ये असतं? तर सह्याद्री याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. कुठं? सह्याद्री. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. पहा लक्षात ठेवा, दोन हजार तीनशे नऊशे तेहतीस किलोमीटर.
भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं रेल्वे जाळं कोणत्या राज्यामध्ये आहे? तर भारतात दुसऱ्या क्रमांकाचं रेल्वे जाळं राजस्थानमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मोठा खंड कोणता आहे? जगात दुसऱ्या क्रमांकाचा मोठा खंड कोणता आहे मित्रांनो? तर आफ्रिका हा खंड या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, पिकांसाठी पाणी देण्याची सर्वात कार्यक्षम पद्धत पुढीलपैकी कोणती आहे? तर ठिबक सिंचन मित्रांनो ही या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, टिंबटिंब हा जागतिक मृदा दिन साजरा केला जातो. तर पाच डिसेंबरला जागतिक मृदा दिन साजरा केला जातो. नेक्स्ट पहा, मुंडा ही आदिवासी जमात कोणत्या राज्यामधली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक झारखंड राज्यामध्ये मुंडा ही आदिवासी जमात आपल्याला पाहायला मिळते. सहस्रकुंड धबधबा पुढीलपैकी कोणत्या नदीवरती आहे? तर पैनगंगा नदीवरती मित्रांनो सहस्रकुंड धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, आशिया खंडामध्ये जगाच्या एकूण किती टक्के लोकसंख्या वास्तव्य करते? कुठं? आशिया खंडामध्ये. तर ऑप्शन क्रमांक चार साठ टक्के आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा साठ टक्के. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या शहराला पिंक सिटी असं म्हटलं जातं? कोणत्या शहरास पिंक सिटी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं? तर जयपूर. मित्रांनो जयपूर ही कोणाची राजधानी? तर राजस्थान या राज्याची राजधानी काय पहा जयपूर आहे. टिंबटिंब या विभागामध्ये महाराष्ट्रामधील सर्वाधिक साखर का साखरेचं उत्पादन केलं जातं. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक या ठिकाणी साखरेचं उत्पादन घेतलं जातं. व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट मंजूर करणारा व्हाईसराय पुढीलपैकी कोणता होता? व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट. तर बघा लॉर्ड या ठिकाणी लॉर्ड लिटन याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड लिटन. संत कबीर यांचे गुरु कोण होते? संत कबीर यांचे गुरु कोण होते? तर रामानंद हे संत कबीर यांचे गुरु होते पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पंचायत राजचा विकास प्राचीन काळी कोणत्या राज्यामध्ये झाला? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन चोल. लक्षात ठेवा, पंचायत राजचा विकास प्राचीन काळी चोल याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक मंजूर करतं. या ठिकाणी कोण ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक मंजूर करतं? तर पंचायत समिती याचं योग्य उत्तर आहे. गावातील जमीनधारकाच्या सर्व नोंदी कोण ठेवतो? तर मित्रांनो या ठिकाणी तलाठी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मानव धर्मसभा या संस्थेची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर मानव धर्म सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. लाल रक्तपेशी शरीरातील पुढीलपैकी कोणत्या अवयवामध्ये तयार होतात? तर अस्थिमज्जा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, मानवी शरीरातील सर्वात छोटं हाडूक कोणतं आहे? सगळ्यात छोटा हाडूक हे मित्रांनो स्टेप्स, ऑप्शन क्रमांक चार. आणि सर्वात मोठं विचारलं तर फिमर. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी जर विचारली तर मित्रांनो यकृत ही ग्रंथी पहा. ग्रंथी कोणती? ती यकृती.
प्रकाशाच्या कोणत्या गुणधर्मामुळे सूर्य हा सूर्योदयावेळी सूर्यास्तावेळी लाल दिसतो? तर प्रकाशाचा कोणता गुणधर्म आहे हा? तर प्रकाशाचं विकिरण याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी हरभऱ्याचे एक सुधारित वाण कोणता आहे? पुढीलपैकी हरभऱ्याचे एक सुधारित वाण कोणता आहे? तर विराट याचे योग्य उत्तर मित्रांनो, लक्षात ठेवा विराट. पुढचा प्रश्न पहा, भारतीय नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान मित्रांनो म्हणजे आपले नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. राष्ट्रपतीची निवड कोण करतं? तर राष्ट्रपतीची निवड कोण करतं मित्रांनो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक जर पाहिलं तर यापैकी नाही याचं आन्सर आहे पहा, पंतप्रधान वगैरे कोण नाही करत, यापैकी नाही. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणती घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कातून वगळण्यात आला? कोणत्या घटना दुरुस्तीनुसार? तर चव्वेचाळीसवी जी काही घटना दुरुस्ती मित्रांनो, या घटना दुरुस्तीनुसार या ठिकाणी हा हक्क वगळण्यात आला. सायमन कमिशन पुढे साक्ष कोणी दिली? सायमन कमिशन पुढे साक्ष कोणी दिली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न मित्रांनो, ओझोन वायूचे सूत्र काय आहे? ओझोन वायूचं सूत्र काय आहे? तर मित्रांनो ओझोन वायूचं सूत्र ऑप्शन क्रमांक एक ओ थ्री पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, डी टी पी हे पुढीलपैकी कशाचं संक्षिप्त रूप आहे? तर डी टी पी मित्रांनो हे डेस्क या ठिकाणी पहा डेस्कटॉप पब्लिशिंग, डेस्कटॉप पब्लिशिंग याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढीलपैकी कोणती बँक ही शेतकऱ्याला दीर्घ मुदतीचं कर्ज देते? तर या ठिकाणी जर पाहिलं एस बी आय बँक ही याचं योग्य उत्तर आहे पहा. पहिल्या पंचवार्षिक योजनेचे उपाध्यक्ष कोण होते? पहिल्या पंचवार्षिक योजनेचे उपाध्यक्ष कोण होते? तर गुलझारी लाल नंदा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट पहा, बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर वॉरेन हेस्टिंग्स याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा वॉरन हेस्टिंग्स. आणि मित्रांनो या ठिकाणी आता या नंब या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. उडनपरी या नावाने कोणत्या खेळाडूला ओळखलं जातं याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही अजून सुद्धा या ठिकाणी पी डी एफ घेतले नसतील तर लवकरात लवकर पी डी एफ घ्या. गावातल्या गावामध्ये नोकरी मित्रांनो, आत्ता सुद्धा या ठिकाणी तुम्ही अभ्यास केला तरी पण या ठिकाणी भरपूर अभ्यास कव्हर होईल. रोज एक पी डी एफ वाचा मित्रांनो, जबरदस्त रिव्हिजन होईल. पेपर आल्यावर तर सगळे नोट्स घेतात, परंतु आत्ता या ठिकाणी नोट्स घेणं खूप महत्त्वाचं आहे.
गावातल्या गावात मित्रांनो नोकरी पंधरा हजार रुपये आपल्याला पेमेंट म्हणजे या ठिकाणी मानधन आहे मित्रांनो. संधी सोडू नका, फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला आहे पहा. लगेच फोनपेमध्ये जा, लगेच अभ्यास करा. तुम्ही काहीच केलं नाही तर बघा इतर लोक त्या ठिकाणी जॉईन होऊन जातील, तुमचं या ठिकाणी काम होणार नाही. अभ्यास करणं खूप गरजेचं आहे पहा. लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो. या नोट्समध्ये तुम्हाला चालू घडामोडी मिळणार, सर्व विषय मिळणार, मराठी मिळणार, त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्याची सगळी माहिती मिळणार तुम्हाला. या ठिकाणी सगळं वाचण्यासाठी सुलभ अशा नोट्स आहेत मित्रांनो. त्यामुळे लगेच फोनपेमध्ये जा, कुठलाही विचार करू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर लगेच निर्णय घ्या. ऑनलाईन पैसे नसतील तर कोणाला तरी ऑफलाईन द्या आणि या नंबरला पाठवायला लावा पहा. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा नंबर आहे आपला फोनपे गुगल पेचा आणि त्याच नंबरला स्क्रीनशॉट सेंड करा.
आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो, कारण की वेळ फार कमी आहे, लगेच पेपर होतील बघा. आणि आपल्याला या ठिकाणी नोकरीचा चान्स गमवायचा नसेल तर अभ्यास करा मित्रांनो. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र काहीच बघू नका, जबरदस्त अभ्यास करा. शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा मॅच जिंकता येते पहा. शेवटच्या क्षणापर्यंत पेपर द्यायचा आहे आपल्याला, चांगला स्कोअर काढायचा आहे. पन्नास प्रश्न असणार आहेत पहा, पन्नासपैकी पन्नास सोडवण्याचा प्रयत्न करायचा, कारण कॉम्पिटिशनसुद्धा तसं आहे. आणि लवकरात लवकर भरा, गावातल्या गावात नोकरी आहे बघा, गावातलेच लोक आहेत, कोण किती हुशार आहे सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा अजिबात या ठिकाणी घाबरू नका, लगेच अभ्यासाला लागा. फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला या ठिकाणी आपल्याला ह्या पी डी एफ मिळणार आहेत पहा. यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत. लेटेस्ट चालू घडामोडीसुद्धा मी तुम्हाला देऊन टाकणार आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी उरलेली आहे.